हे आहे kajoo modak. मी प्युअर काजूपासून हे modak केलेले आहेत. 15-20-20 दिवस हे modak अगदी चांगले राहतात. तर असे हे kajoo modak कसे करायचे ते बघूया.
नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
काजू मोदकाकरता इथे मी 1 वाटी काजू घेतलेले आहेत, वजनाला 100 ग्रॅम आहेत. modak करायच्या आधी हे काजू 2-3 तास फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे, त्यामुळे ते कडक होतात आणि त्याची पावडर पण खूप छान होते, अगदी मोकळी होते. मिक्सरच्या जारमध्ये काजू घेते. मिक्सर ऑन ऑफ करत किंवा पल्स मोडवर ह्याची पावडर करून घ्यायची.
हे बघा, छान अशी आपली काजूची पावडर तयार झालेली आहे, मोकळी झाली आहे बघा. अशी मोकळी व्हायला पाहिजे, गोळा होता कामा नये.
फाईन पावडर झाले असल्यामुळे चाळून पण घ्यायला नको, तुम्ही चाळून घेतले तरी चालेल. 1 वाटी काजूची 1 वाटी काजू पूड तयार झालेली आहे, ती एका डिशमध्ये घेते. मिल्क पावडर अर्धी वाटी घेतलेली आहे, तीसुद्धा जस्ट मिक्सरमधनं फिरवून घेते. ह्याच्यातच थोडी वेलची पूड घालते. मिल्क पावडर काजू पूडमध्ये मिक्स करूया. इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. पॅनमध्ये साखर घेते. अर्धी वाटी साखरेला अर्धी वाटी पाणी घेते. हे छान उकळून घ्यायचे आपल्याला, ह्याचा पाक नाही करायचा. हे चांगलं आपल्याला फेस येईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. हे बघा, हे छान उकळायला लागलेलं आहे. आता गॅस बंद करून ही पावडर मिक्स करूया.
हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आता पुन्हा हे गॅसवर ठेवूया. साखरनी पाणी चांगलं उकळायला लागलं की लगेच गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्येही काजू पूड आणि मिल्क पावडर घालायची. आणि आता पुन्हा आपल्याला याचा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे.
अर्धा चमचा तूप घालतेय. चुकून तुमचा पाक घट्ट झाला आणि त्यात तुम्ही काजू पूड आणि मिल्क पावडर घातलीत
की एकदम भगरा झाला तर घाबरून जायचं नाही. थोडंसं गरम पाणी त्याच्यात घालायचं 2 चमचे
आणि पुन्हा गॅसवर ठेवून चांगलं शिजवून घ्यायचं.
इथे साखर कमी घेतली त्यामुळे घट्ट व्हायला जरा वेळ लागेल. तुम्ही साखर जास्त घातली तर अगदी 5 मिनिटात हे तयार होईल.
हे बघा, आता जवळच चाललंय. आता मी गॅस बंद करते.
असं थोडंसं लूज असतानाच गॅस बंद करायचा. तुम्ही जास्त जर ह्याच्यावर शिजवून घेतलं, घट्ट गोळा केलात तर आपला modak कडक होईल, मऊ नाही व्हायचा. जर आपल्याला असं वाटलं की अजून लूज आहे
तर तुम्ही गॅसवर ठेवून पुन्हा एक त्याला कड देऊ शकता.
मी गॅस बंद करते. गॅस बंद केलाय.
आता ह्या गरम कढईमध्येच हे घट्ट होईपर्यंत आटवून घ्यायचं.
1-2 मिनिट परतलं तरी पुरेल. साईडचं सगळं काढून घ्यायचं.
चेक करूया. छोटासा गोळा घेतलाय. हे बघा, हाताला चिकटत नाही, छान गोळी तयार झालेली आहे.
गॅस बंद आहे, कढई गरम आहे. त्या गरम कढईमध्ये छान ह्याचा घट्ट गोळा तयार होतो.
हे बघा, जवळ आलेलं आहे, घट्ट गोळा तयार झालेला आहे. इथे बटर पेपर घेतलेला आहे, त्याला तुपाचा हात लावला आहे.
तुम्ही प्लास्टिकची जाड पिशवी घेतली तरी चालेल. त्याच्यावर हे काढूया आता.
कढईतलं सगळं काढून घेतलेलं आहे. आता हे अशा प्रकारे चांगलं मळून घ्यायचं.
गरम आहे त्यामुळे हाताने मळता येत नाही, त्यामुळे पेपरचा असा वापर करायचा आणि मळून घ्यायचं. थोडं गार होईपर्यंत असं मळून घ्यायचं.
अजूनही हे गरम आहे, थोडंसं गार करून घेऊया. हे बघा, याचा छान घट्ट गोळा झालाय आणि बऱ्यापैकी गार झालाय.
मी आता हातात घेऊ शकते एवढं गार झालेलं आहे. आता modak करूया.
परत एकदा चांगलं मळून घ्यायचं. इथे मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे घालूया असं.
हवा असेल तर तुम्ही असं पिस्त्याचे काप ह्याच्यात घालू शकता, पिस्ता बदाम कशाचेही,
ऑप्शनल आहे.
जसं हे गार होत आहे तसं छान मोकळं होत चाललंय.
चांगलं प्रेस करून घ्यायचं.
एक्स्ट्रा असेल तर काढून टाकायचं.
हे बघा, छान modak तयार होतो. हा बघा, modak तयार आहे. दरवेळी हे चांगलं मळून घ्यायचं.
हे बघा, असे आपले modak तयार झालेले आहेत. तुम्ही या मोदकांना चांदीचा वरखसुद्धा लावू शकता. मी तुम्हाला एक लावून दाखवते. हे बघा, असा चांदीचा वरख मिळतो. तुम्हाला जर मोदकाला चांदीचा वरख लावायचा असेल तर असं हे लहान जे पान असतं चांदीच्या वरखाचं, त्याच्यावर असा modak असा ठेवून द्यायचा आणि असा तो रोल करायचा. कारण ते वरख हाताला लागतो, त्यामुळे तुम्ही हाताने लावू शकत नाही. हा बघा, चांदीचा modak तयार झालेला आहे. सगळीकडे छान लावून घ्यायचा असा वर्ख. हे बघा, असे चांदीचे वर्ख लावून modak केले. असे आपले kajoo modak तयार आहेत. घेतलेल्या मापामध्ये 25 modak झालेले आहेत. मी याला असा चांदीचा वर्ख लावलेला आहे, त्यामुळे ते छान दिसत आहेत. तर ह्यावर्षी बाप्पाला तुम्ही 21 काजू मोदकांचा घरच्या घरी नैवेद्य करू शकता.